ए माझ्या कलरचा सेम.
Same to same.
आम्ही ट्विनिंग करणार आता. नमस्कार मंडळी, तर तुमच्या सगळ्यांच्या रिक्वेस्टवरून आणि सगळ्यांच्या कमेंट्सवरून फायनली आज मी बाबाचे Gifts रिव्हील करते. तर मी आधी आमच्या घरच्या म्हणजे फॅमिली मेंबर्सचे सगळ्यांचे Gifts दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे मम्मीने घेतलंय, तोडेवाळे म्हणतात त्याला, लहान मुलांना घ्यायचं असतं हे. हे आहे आमच्या मम्मीचं गिफ्ट. त्यानंतर हे कोणाचं आहे? हां, हे माझं गिफ्ट आहे. डूल घेतलेत मी बाबूला, लहान मुलांना घालतात ना ते डूल. Then हे कोणाचे? हां, हे पण आमच्या पप्पांकडूनच आहे, मनगड्या. अरे थांब बाबू, तुझंच आहे. ही चेन आहे जिजूंच्या मम्मी पप्पांकडून, म्हणजे बाबूच्या आजी आजोबांकडून. Then बाबू काय घेऊन गेली ग तू? ही बघा, आमच्या आजीकडून ही अंगठी आहे. आणि बरेच जणांनी मला विचारलं होतं की आजी नक्की कोण आहे तुझी, तर आजी माझ्या मम्मीची मम्मी आहे आणि बाबूसाठी ती इथे राहिली आहे. बाबूला तीच सांभाळते, तिच्याकडेच असते. अजून काय? हां, हे बाबूच्या आत्तूने घेतलेली रिंग आहे. आणि हे बाबूच्या काका काकीने घेतलेलं इयरिंग्ज आहे. ओके, सो हे होते फॅमिली मेंबर्सचे गिफ्ट. म्हणजे अजून पण थोडी खेळणी, त्यानंतर ड्रेस वगैरे घेतलेले आहेत, पण सगळंच तुम्हाला आता दाखवत बसले तर व्हिडिओ खूप मोठा बनेल. आणि आता मी बाकी पण नातेवाईकांचे आणि फ्रेंड्सचे Gifts आहेत ते तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. हां, हे बाबूच्या दुसऱ्या माऊकडून, माझी जी दुसरी दीदी आहे तिने हे घेतलंय तिला हातातलं.
बापू म्हणले फोन केला ना तुम्ही.
बाबू हे बघा, बाबूला किती आवडले.
तुझ्या मम्मी आणि बापाला दाखव.
छान आहे ना बाबू, छान आहे ना ग? हो हो.
ठेव ठेव.
तर बड्डे दिवशी तर आम्हाला यायलाच 1 वाजले होते घरी पोहोचायला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पण पाहुणे वगैरे होते, त्यामुळे घरात नुसती गर्दी गर्दी होती आणि त्यामुळे आम्हाला काही काढायला वगैरे भेटलं नाही. तर आता जवळजवळ 2 दिवसांनी आम्ही काय काय Gifts आहेत वगैरे ते सगळं ओपन करून बघतोय. सगळा पसारा पडला इथून तिथून, त्यामुळे काय काय गोष्टी आहेत, काय गोष्टी बाबाला यूज होतील काही नाही, ते सगळं बघतोय आम्ही. आणि दीदी तर आजारी पडली बघा, शेंबडी झाली, नुसती धावपळ. मला वाटतं आमच्या आठवडा झालं कंटिन्यू धावपळच सुरू आहे या कार्यक्रमामुळे, कार्यक्रमाच्या आधी पण आणि नंतर पण, त्यामुळे आम्हाला काही करायला भेटलं नाही. सो आत्ता बघू काय काय Gifts आलेत बाबाला, तुम्हाला पण बघायला मिळतील.
मस्त आहे ना, पण बाब्या घालू देणार नाही ती वेगळी गोष्ट आहे.
वाव, किती क्यूट आहे. <laughs>
आतमध्ये सॉफ्ट आहे.
हे खूप छान आहे.
खूप क्यूट आहे.
ॲक्च्युली याच्यावरती ना नाव नाही आहे कुणी आणलंय, बट thank you, मला आवडलं हे गिफ्ट. नाव बरेच सारे Gifts असे आहेत ज्याच्यावरती नाव नाही आहे, तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या सर्वांना thank you म्हणत आहे. सगळे जे जे फंक्शनला आले होते त्या सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. हा पण ड्रेस छान आहे.
हो,
ऑलमोस्ट ह्याच्यावरती नाव नाही आहे. अरे वा, हा काय प्रकार आहे?
वा.
अरे जॅकेट आहे,
वरती जॅकेट. तुझ्या वेळी असं काही नव्हतं का, त्यामुळे तुला माहित नाही. 1900च्या काळातली आहे ना तू. वाव, क्यूट आहे.
छान आहे, thank you.
बाबाला जे जे कपडे आणलेत ना तसेवाले मला पण मोठ्यामध्ये घ्यावेसे वाटतात.
अरे वा, हे कोणी आणलंय?
वाव, कसला क्यूट आहे.
नाही, याच्यावरती पण नाव नाही आहे.
ॲक्च्युली गिफ्टच्या रॅपरवरती नावं होती, पण ते रॅपर काढले ना त्यामुळे आपल्याला नाही भेटत आहे.
नाही, यांना रॅपरच नव्हते. यांना बॅग्स होते त्यावेळी त्यांनी दिलेले.
कपड्याच्या बाबतीत दीदी इतकी हावरी आहे ना, मग ते तिचे कपडे असो, माझे असो, नाही तर बाळाचे, पण तिला बघायचेच असतात नुसते.
अरे ह्याच्यामध्ये बिस्किट पॅक करून आलेत. <laughs> असंही गिफ्ट असू शकते.
वाव, ते माझ्यासाठी हा, माझ्यासाठी आहे. अरे वा, किती मिनिंगफुल.
संचितने आणले, स्टुडंट आहे आपला, थर्ड स्टँडर्डचा. खूप छान आहे,
स्टुडंटना असं वाटलं असेल मॅडम आम्हाला सारखा अभ्यास करा म्हणतात, तर त्यांच्या बाळाला पण देऊया.
बाउल सेट आहे. अरे स्टुडंटनी Gifts खूप छान छान आणले, सगळे एज्युकेटेड.
<laughs>
म्हणजे बाबू आता लवकरच वाचायला लिहायला पण शिकणार. सिद्धीकडून गिफ्ट आलेलं आहे. 8 स्टँडर्डची स्टुडंट आहे.
ए वाव, <laughs> खेळणं आहे.
<laughs> गाई.
गाय आहे, वाव
हा.
ऐका ना, भैयाचं गिफ्ट आहे हे.
किती छान आहे.
सेम.
वाव, मस्त आणलंय भैयानं ग.
वरती एक काढून ठेवलाय तसं. तो तिकडे सेम असंच तिकडे एक.
काय ते?
एक दहावीच्या मुलींनी दिलाय.
वाव. <laughs>
सायला फोन.
मस्त आहे.
बघू दे इकडे.
भैयाचं गिफ्ट आहे.
वायला फोन आहे.
शुभम बालके.
8th स्टँडर्डचाच आहे स्टुडंट ना.
शुभम हा.
हा.
हे बापूंच्या मित्राकडून आलेलं आहे, ज्ञानेश्वर महाळकरांकडून.
एक टेडी पण आलाय.
आता जीजू गिफ्ट्स ओपन करण्यापेक्षा त्यासोबत जास्त खेळतच बसणार.
ॲक्च्युली मला खूप गिफ्ट घ्यायचे होते तिला, पण बरं झालं मला घेऊन नाही दिले, कारण की एवढे मिळालेत ना आता ठेवायला जागा नाही.
वाव,
पांडा.
कोणी आणले हे? राजवीर गवळीकडून आहे, माझा थर्डचा स्टुडंट आहे.
ओके.
त्याच्यानंतर हे आहे अनन्या आणि गौरवी कोंगळे, फिफ्थचे स्टुडंट आहेत हे. अरे कॅक्टस आणलेला आहे त्यांनी.
हे कॅक्टस तिला खूप आवडतं कॅक्टस. बाकीची लहान मुलं घाबरतात कॅक्टसला आणि तो तिचा जास्त बेस्ट फ्रेंड आहे.
तन्मय काळेकडनं आलाय.
<laughs> किती क्यूट आहे.
गोल्या गोल्या.
हा कोण आहे? ह्याच्यावर नाव नाही आहे.
हे सुनैना साणीकडून आलेलं आहे.
ह्याच्यावर नाव नाही आहे, बट हा डॉगी आहे.
<laughs>
वाव, हे सुनैनाकडून आहे.
तिला आवडतं डॉगी पण.
सुनैना माझी 7-6ची स्टुडंट आहे.
टेडी खूप मिळाले. आता कोण? पायल कदम. पायल कदमकडनं आलाय.
रेखा शिंदे. कोण आहे रेखा शिंदे? अर्चना रेखा यांच्या मामाची मुलगी आहे.
हां हां. Payal, thank you Payal.
हे काय आहे?
Set, भांडी कुंडीचा सेट.
खेळ भांडी. <laughs>
आता ही टेडी कोणता आहे बघा, किती छान आहे.
ए वाव, डॉल आहे डॉल.
ही श्रुतिका पाटोळे.
डॉल.
हे श्रुतिका कोणत्या स्टँडर्ड? 10th स्टँडर्डची स्टुडंट आहे.
10th. सगळे गिफ्ट्स मोस्ट ऑफ स्टुडंटचेच आहेत.
हा, भरपूर गिफ्ट स्टुडंटचे आहेत.
याच्यावर पण नाव नाही आहे, फाटलाय हा.
अरे काय आहे ससा.
ससा.
ही पण
हां, अनाबेला वाटते.
याच्यावर पण नाव नाही आहे. हा पण एक टेडी आहे.
हे कोण घेतलंय?
हा एक टेडी आहे.
अरे बाबूला जसा ड्रेस घेतला होता तो ड्रेस आलाय, प्री शूटचा जसा होता.
अरे same to same. टीचर लुक मधला ड्रेस आहे ना?
हा,
हर्षद शेगडे,
शेडगे,
शेडगे आठवीचाच आहे.
शेडगे, शेडगे सॉरी, आठवीचा स्टुडंट.
आठवीचा स्टुडंट आहे.
त्याने कार आणली आहे, छान आहे.
सलोनी I think 8ची स्टुडंट आहे.
आठवीचीच आहे.
त्याच्यामध्ये पण एक डॉल आहे, टोपीवाली
तो टेडी आहे.
टेडी डॉल.
तुम्ही डॉलला टेडी टेडी.
नाही माऊची मजा आहे. हा बॉल आहे.
बॉल आहे सलोनीने आणलेला.
ए वाव.
ॲक्च्युली माझ्या स्टुडंटचं माझ्यावरती खूप जास्त प्रेम आहे. माझ्या लग्नामध्ये पण ऑलमोस्ट 80% Gifts आणि भरपूर Gifts, म्हणजे आता घरामध्ये पण फ्रेम्स वगैरे जेवढे आहेत किंवा माझ्या बेडरूममधली सगळ्यात मोठी जी फोटो फ्रेम आहे ती माझ्या स्टुडंटनीच दिलेली आहे.
हे बघा वरती सगळ्यांच्या फोटो फ्रेमचं वॉच आहे.
आता हे मोठं गिफ्ट रिव्हील करतोय. नाव आहे अद्वैत मळेकर,
आदिती असेल.
अद्वैत अनिल मळेकर, अनिल मळेकर. ओके.
आणि तुम्हाला हे एक सांगायचं आहे की तुम्ही सारखे कमेंट करता की महाराजांचा फोटो कुठून घेतलेला आहे, तर तोही माझ्या लग्नामध्ये मी ज्या कॉलेजवरती टीचिंग करत होते त्या कॉलेजमधील माझे जे कलिग्स होते त्यांनी दिलेले आहे. सो तो मला इतका आवडला, इतका आवडला की मला आणखी एक तशी ॲक्च्युली हवा आहे, जो की मी मला आपल्या अश्विनी ट्युटोरियल्समध्ये लावायचं आहे. खूप प्रसन्न वाटतं.
आपण आहे ब्रेन गेम दिलाय, खूप छान आहे. Thank you Advait. Okay, छान मिळालं.
हो मस्त आहे, म्हणजे युनिक पीसेस टाईपमध्ये.
हो, ते पूर्वीच्या काळी जसे लाकडी घड्याळ असायचे ना तसं.
हां, सगळं भरू नका.
अविनाश भोरेकर, अविनाशने दिले, अविदादाने दिले. Teddy
<laughs>
kitchen set
Kitchen set, thank you.
Tukaram Dhinde यांच्याकडून. ओके, तुकाराम दादा.
वाव, पॅकिंग किती छान आहे ना ते.
हो, खूप छान
फोडू का?
मला फोडावंसं वाटत नाही एवढं क्यूट पॅकिंग आहे.
तुझीलाच द्या फोडायला.
<laughs> फोडलं मी. मला ॲक्च्युली ना म्हणजे असं कायमच म्हणजे कुठली माझ्या बड्डेला जरी तेजून मला वाटतंय माझा 24 बड्डे होता, तो खूप मोठा सेलिब्रेट केला होता आणि भरपूर सारे गिफ्ट दिले. त्यावेळेला तिने एवढे मेहनतीने गिफ्ट पॅकिंग केले होते आणि मी इतके फटफट फट फाडत होते.
24 गिफ्ट होते.
पण मी आपण काय म्हणतोय, फोडतोय कशाला? हिचा बर्थडे येतोय त्यावेळी देऊन टाकूया ना हे.
ओ हो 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 हो, जेवढे गिफ्ट्स बाबाला आलेत ना तेवढेच मला पण पाहिजेत.
वाव,
हे काय आहे?
ड्रम बॉल. हे असं ऑन करायचं.
बाबूमुळे लहान मुलांचे काय काय Gifts असतात याची आयडिया आली.
हो, तुमच्या वेळी होती का अशी?
नाही ना, मला फक्त टेडीच माहित होता यातला.
मला तर टेडी पण माहित नव्हता.
गप, तुला कितीतरी टेडी दिले ते.
नाही, हे पण आहे.
हे बघा, इथं वरती जो टेडी ठेवलाय ना, हा मी दिलेला तिला बर्थडेला.
काळा झालाय,
तिचं काय अवस्था केली आहे बघा.
डोळे काढून टाकले त्याचे.
डॉक्टर,
वाव, मस्त.
Doctor kit.
<laughs>
Harshvardhan Sonar, thank you. थर्डचा student आहे.
मोस्ट ऑफ ड्रेसेस आणि टेडीज जास्त झाले. ए, माझ्या कलरचा same.
माऊसारखा same to same dress, same to same.
आम्ही ट्विनिंग करणार आता.
आणि खूप सारा मेकअप करणार त्यावरती.
<laughs>
हा एक ड्रेस.
अरे ह्याच्यामध्ये चिठ्ठी करून टाकली आहे कुणीतरी.
विठ्ठल, विठ्ठल भाऊचे दोन गिफ्ट आहेत ॲक्च्युली.
विठ्ठल भाऊनी आणलेला आहे. हा, दोन गिफ्ट आहेत.
खूप क्यूट आहे.
हे एक गिफ्ट आहे आणि हा एक ड्रेस आहे.
हा
सो हे एक मोठं गिफ्ट आहे त्यांचं, ते आम्ही दाखवूच तुम्हाला काय आहे नक्की.
छान आहे ही पण पिंक बेबी.
हा पण I think so हा मुंबईवरून आलेला आहे, सपना त्यांचं आहे, कदम कलेक्शन.
सपनाताईंचं आहे हा. सपनाताईंचं आहे.
बघू ना, वरती दाखवा, नाही बघायला मिळाला.
खूप छान आहे ड्रेस.
So cute. <laughs>
Thank you.
कपडे बाबूला भरपूर आलेले आहेत,
आता वर्षभर घ्यावी लागत नाही.
पण ते आता वर्षाची होईल ती बसतील की नाही म्हणून वर्षाची झाली.
हा, फार फार तर 2-3 महिने जातील है ना.
या पण फ्रॉक आहेत. आम्ही ट्राय करू सगळ्या यूज करायचे तिला, पण भरपूर सारे आहेत.
आता ओपन करून करून वैतागला ना.
हा बस मस्त आहे.
हा पण फ्रॉक आहे, हा पण फ्रॉक आहे,
सगळे छान आहेत. हा ते म्हणणार कमेंट बोलायचं का बंद झालंय. ऑलरेडी नाक खूप जास्त गळायला लागलेला आहे.
हा पण खूप छान फ्रॉक आहे,
सो सगळ्यांचे गिफ्ट स्पेशली खूप जास्त आवडले.
हा पण छान फ्रॉक आहे,
फ्रॉक नाही येतो. आमच्या वेळेला त्याला बुसकुट चड्डी म्हणायची.
फ्रॉक आहे. हा पण आलाय पॅन्ट टी शर्ट. अरे बापरे, अजून एक बॉक्स आहे.
<laughs>
ठीक आहे मॅम.
ठेवायचं कुठे?
याच्यावरती नावच नाहीये.
हा पण आलेला आहे छान ड्रेस आहे, जो आता आम्ही घालू शकतो डेली यूजसाठी.
ऍक्च्युली आता ना तुम्ही दिसणं बंद झालंय ह्या गिफ्टच्या ढिगातून, त्यामुळे एकदम वरती करून दाखवा.
वाव,
जिजूंनी घेतला होता सेम पॅटर्न.
पिंक हा सेम आहे.
ड्रेस टेडी, ह्याच्यामध्ये काहीतरी आवाज येतोय घुंगरा टाईप. हा कोणी दिलाय?
खुळखुळ आहे बहुतेक.
स्वराज दिले.
I am right. म्हणजे आपल्या वेळेला बघा ना खुळखुळे कसे असायचे आणि आता हे वेगळंच आलंय डमरू टाईप मध्ये.
हो, आता तिला खूप ती वापरणार तरी सुद्धा खेळ.
छान आहे हे पण फ्रॉक आहे.
श्रावण आणि श्रीकृष्णाने दिलंय. वाव, छान आहे.
काय?
गेम्स असतात ते जॉईंट्स करून.
हा, विद्या कुमारी जी की आमची स्टुडंट आहे, म्हणजे ऑलमोस्ट स्टुडंट्स आहेत. मी प्रत्येक स्टुडंटला स्टुडंट म्हटलेलं नाही असं, पण स्टुडंट आहेत, रिलेटिव्सचे आहेत.
ज्ञानेश्वर माडकर यांनी चॉकलेट्स पण दिले.
जे की मी खाणार आता.
वा, विद्या कुमारीने पण खूप छान ड्रेस घेतलेला आहे. विपुल रेणुसेने दिलेला आहे गिफ्ट.
थर्डचा विपुल.
हा,
अन्वेषा
9thची स्टुडंट आहे.
टेडी
अरे केक्टसवर केक्टस आलेत गिफ्ट आणि ते सगळं मिक्स झालं.
झाले, संपले आता मोस्ट ऑफ. आता शेवटचा होता तो आहे श्रुतिका.
10thची स्टुडंट.
टेडी बँक, टेडी दिलाय म्हणजे
वाव, माकड आहे.
पिगी बँक सारखं आहे.
पिगी बँकच आहे वाटतं.
पिग्गी बँक आहे, thank you. आता बाबाची पिगी बँक भरायची भरायची.
आणि नंतर मला द्यायची.
आता राहिलं एक आपलं शेवटचं गिफ्ट, ते हे की हे काय आहे?
थांबा जरासं, ते सगळं रिकामं करून पण ठीक आहे, फोडा.
हा, मला पण तेच बघायचंय.
तर ओ my God,
आणि हा तो येल्लो घोडा आहे ना, तो बाबूच्या इथं म्हणजे आमचे, हा आमचे शेजारी
फ्रेंड्स आहेत.
घराशेजारचे तिच्या फ्रेंड्स आहेत,
राहतात आणि ते तिचे खूप छान क्लोज फ्रेंड्स आहेत.
जवळचे फ्रेंड्स आहेत, <laughs> बेस्ट फ्रेंड्स आहेत.
मला शब्द आठवेना.
त्या दाखवतो आम्ही मुली तुम्हाला.
ओके, आता ही पण एक गाडी आली आहे तिला.
वाव,
बाबास,
सो ओ my God,
wow, मस्त आहे, मस्त आहे. हा,
हे वाव,
हे अशी आहे, त्याच्यामध्ये सगळं याच्यामध्ये आहे तिचं, ते वरती लॉक करायचं नंतर. मध्ये काही अशी पण युनिक गिफ्ट आहेत की त्याला म्हणजे आपण कधी पाहिले नव्हते.
सेपरेट टाकेल.
आता हा मंकी आहे, हा पिगी बँक सारखाच आहे, म्हणजे याच्यामध्ये पैसे टाकू शकतो आणि त्यात छोटे छोटे की पण आहे खाली, लॉक पण आहे त्याला.
हा,
म्हणजे मी पाहिलं नव्हतं असं प्लास्टिकच्या याला असं काय असतं म्हणून, पण खूप छान आहे.
म्हणजे आम्हाला लहानपणी ज्या गोष्टी बघायला मिळाल्या नाहीत ना, त्या आत्ता सगळ्या बघायला मिळाल्या. आणि लहान मुलांचं एवढं पण काय काय असतं हे पण समजलं. नाहीतर कधी लहान मुलांच्या बड्डेला जायचं असेल तर नक्की काय घेऊ हे समजत नाही. तर याच्यासाठी भरपूर ऑप्शन आता आम्हाला समजले. सो तुम्हाला पण समजले असतील. तर यातलं तुम्हाला सगळ्यात जास्त गिफ्ट कोणतं आवडलं ते तुम्ही सांगा. मला तर सगळेच आवडले, म्हणजे सगळेच गिफ्ट्स खूप छान छान आणि खूप युनिक युनिक आणलेत सगळ्यांनी. सो सगळ्यांना thank you so much, माझ्याकडून पण, बाबूकडून पण. बाबू आता झोपली आतमध्ये.
आणि आमच्या परिवाराकडनं खान
हां, जिजू आणि दीदींकडून पण. रिटर्न गिफ्ट दाखवा ना आपले. काल मला ना एवढं गडबडीत व्हिडिओ घेता नाही आलं.
हे घे, हे रिटर्न गिफ्ट आहे.
हे आपण सर्वांना रिटर्न गिफ्ट दिले, ते फोडायची गरज आहे, नको फोडायला. अजून काही जण राहिलेत, त्यांना आपल्याला हे रिटर्न गिफ्ट करायचं आहे.
हे स्वराज चिकनेने काहीतरी दिलं, हे मी बघितलं नाही.
फोडायचं आहे, हवं आहे का? सेट आहे याच्यामध्ये. डिनर म्हणजे डिनर नाही, आपला टिफिन बॉक्स आहे हा पूर्ण.
हा डान्स टॉय दिलाय तिने स्वराज म्हणून. परी आहे.
ए वाव
हे परीचं मान कुठं घालवलं यार.
ती डान्सिंग आहे वाटतं. असं लावायचे.
वाव
वाव. <laughs>
वाव.
मी सांगू बाबूला सगळ्यात जास्त हे आवडणार. अरे कुठे गेली परी? हे बघा, हे सगळे खेळणी आहेत आणि बाकी कपडे वगैरे तर पूर्ण बॉक्स पॅक केलाय, तरी पण अजून एवढं पडलं इथं. नक्की कुठून कुठून आवरायचं समजतच नाहीये. <laughs> बाबू तुझी न्यू फ्रेंड छान आहे ना बाबू? वाव,
बॉल आले. अगो बाय.
<laughs> तिला किती आनंद झालाय बघा तिची सगळी खेळणी बघून.
ये आले.
हो किती छान छान आहेत ना ग बाबू, छान आहेत ना? तुला आवडले सगळे Gifts? माकड हवंय.
दर दर दर.
<laughs> बघू बघू बाबू, दाखव तुझं माकड.
माकड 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 माकड.